नमस्कार मित्रांनो! सरोदे कम्प्युटर क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजपासून आपण सुरू करणार आहोत MS Paint शिकण्याची संपूर्ण मालिका, मराठीतून, सुरुवातीपासून ते प्रगत पातळीपर्यंत. चला तर मग, सुरुवात करूया MS Paint म्हणजे काय ते समजून घेऊन. MS Paint हा एक साधा व विनामूल्य ड्रॉइंग प्रोग्राम आहे जो Windows मिळतो. यात आपण चित्र काढू शकतो, रंग भरू शकतो, मजकूर टाकू शकतो व चित्र सेव्ह करू शकतो. MS Paint उघडण्यासाठी स्टार्ट मेनू वर जाऊन Paint असे टाईप करा किंवा रनमध्ये MS Paint असे लिहा. Paintचा मुख्य इंटरफेस बघूया. वर टूलबार असतो जिथे ब्रश, पेन, इरेसर, शेप्स वगैरे असतात. खाली रंगपेटी जिथून आपण रंग निवडतो आणि मधोमध कॅनव्हास जिथे आपण चित्र काढतो. आज आपण पाहिलं की MS Paint काय आहे, ते कसे उघडायचे आणि त्याचा इंटरफेस काय असतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण शिकू MS Paint मध्ये चित्र कसे काढायचे आणि विविध टूल्सचा वापर कसा करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजून व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू सरोदे कम्प्युटर क्लासेस.